कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी पठातील माधुरी अर्थात महादेवी हत्तीन गुजरातमधील वंतारा इथं पाठवल्यामुळं आक्रमक झालेले नांदणी ग्रामस्थांसह सीमा भागातील हजारो नागरिकांचा जनसागर एक रविवार माधुरीसाठी म्हणत रविवारी रस्त्यावर उतरला. कोल्हापूर, सांगलीसह कर्नाटक राज्यातील सीमा भागातील लोकप्रतिनिधी, नागरिक आणि विविध संघटनांनी महादेवी हत्तीनीला पुन्हा कोल्हापुरात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या पार्श्वभूमीवर भगवान महावीर जयंती उत्सव समिती कोल्हापूर येथील समस्त जैन आणि मुस्लिम बांधवांसह सर्वपक्षीय नागरिक माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली नांदणी ते कोल्हापूर या मूक पदयात्रेत सहभागी झाले. यामध्ये नांदणी मठाचे पदाधिकारी, शुक्रवार पेठ येथील जैन मठाचे भट्टारक स्वस्तिश्री लक्ष्मीसेन महाराज, हुबळी येथील वरुण मठाचे स्वस्तिश्री धर्मसेन महाराज, श्रवणबेळगोळ येथील स्वस्तिश्री चारुकीर्ती महाराज सहभागी झाले आहेत. पदयात्रेला रविवारी पहाटे नांदणीपासून सुरुवात झाली. ही यात्रा सांगली कोल्हापूर महामार्गानं खडी क्रशर, निमशिरगाव ला फाटा, तमदलगे, मजले फाटा, हातकणंगले येथून चोकाकला गेले. तेथे विश्रांती घेत शिरोली फाटा इथं पोहोचली. सायंकाळी चार वाजता पुणे बेंगळुरू महामार्गावर तावडे हॉटेल येथून ताराराणी पुतळा, दाभोळकर कॉर्नर, बसंत बहार टॉकीज मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय इथं पोहोचली. या पदयात्रेत कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरातून हजारो नागरिक सहभागी झाले आहेत. पदयात्रेतील सहभागी नागरिकांनी माधुरी परत करा आणि जिओ बॉयकॉट असे लिहिलेल्या टोप्या घातल्या होत्या. पदयात्रेदरम्यान नागरिकांची सुरक्षितता आणि वाहतुकीची अडचण टाळण्यासाठी प्रशासनानं कोल्हापूरचं प्रवेशद्वारावर असलेले तावडे हॉटेल ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावरील वाहतूक तात्पुरती बंद करत स्थिर प्रसाद हॉलतर्फे आदित्य कॉर्नर आणि जिल्हा परिषद नागोबा मंदिर या पर्यायी मार्गावर पाणी, नाश्ता, जेवण पर्यायी मार्गे वळवली. तसेच पदयात्रा मार्गावर पाणी, नाश्ता, जेवण, केळी, दूध सरबत, राजगिरा लाडू, चिक्की, गूळ शेंगदाणे, बर्फी, चॉकलेट, बिस्किट असे खाद्यपदार्थाचे स्टॉल लावून ठेवण्यात आले होते. यावेळी मा बोलताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की माधुरी हा आमचा जिव्हाळ्याचा विषय आहे. प्रत्येक धार्मिक कार्यात तिला महत्त्वाचं स्थान होतं. जिओवर बहिष्कार हे पहिलं पाऊल आहे. यापुढे रिलायन्स मॉलवर देखील आम्ही बहिष्कार टाकू. ज्या वंतारा केंद्रामध्ये हत्तीला पाठवलंय ते हत्ती केंद्रच बेकायदेशीर आहे. याबाबत आम्ही राष्ट्रपतींना निवेदन देणार आहे. माधुरीला परत आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, असं शेट्टी यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.